नमस्कार मंडळी, Namratha HomeChef रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तिखट आणि मालवणी पद्धतीचं पापलेटचं सार. यासाठी प्रथम मी तुकडे पापलेटचे तुकडे कापून त्याला मीठ लावून दहा मिनटं साईडला ठेवून दिले. नंतर मिक्सरच्या भांड्यात दहा पंधरा लसूणच्या पाकळ्या, दहा ब बारा शंकेश्वरी मिरच्या, एक चमचा हळद, एक चमचा जिरं, एक छोटा बारीक चिरलेला कांदा, अर्धी वाटी किसले ओल किसलेलं ओलं खोबरं, एक चमचा धणे, हे सर्व थोडं पाणी टाकून मिक्सरला बारीक वाटून घेतलं. नंतर गॅसवर टोप ठेवून त्यामध्ये तेल गरम करत ठेवलं आणि त्यात हे सगळं वाटण टाकलं. नंतर त्यामध्ये पाच सहा कोकम आणि चवीनुसार मीठ टाकून चांगली उकळी येऊ दिली. नंतर मीठ लावून बाजूला ठेवलेली म मच्छी धुवून घेतली आणि सारामध्ये टाकली आणि परत पुन्हा दहा ते पंधरा मिनटं उकळी येऊ दिली. आता उकळी आल्यानंतर कोथिंबीर वरून पेरली आणि अशा प्रकारे आपलं सार तयार आहे. हे सार भाताबरोबर खायला छान लागतं. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.